कारण वयाच्या अडीच वर्ष असताना धर्मवीर शंभूराजे महाराणी सईबाईंचा शेवटचा श्वास निघाला. हातपाय थरथर कापायला लागले. बाळ शंभूराजे जवळ आले. आई साहेब, काय इच्छा आहे हो? त्या डोळ्याच्या कळ्या पाणवल्या. आता मात्र अडीच वर्षाचे शंभूराजे हुशार चिकित्सक. आई साहेब, आम्ही आम्ही आहे ना हो तुमच्या सोबत. हो शंभूराजे, तुमचा कवळा हात ठेवा ना आमच्या हातावर. शंभूराजेंनी हात हातावर ठेवला आणि महाराणी सईबाईंच्या डोळ्यात पाणी आलं. देहातला प्राण जात नव्हता, तडफडत होतं शरीर. का तर इच्छा होती छत्रपती शिवाजी राजांनी एकदा भेटावं येऊन. पण शोभाराजे नाराज झाले होते. आता आईसाहेब म्हणतात, ए शोभा, अरे भेट त्या सईला. आईसाहेब.